तर चला बघूया एक आज नवीन कथा. सुरुवातीला तुम्हाला ज्या मंदिरामध्ये मुलगा दिसत आहे, वाटत असेल की हा पूर्ण भक्तिभाव आहे, पण तसं नाही. मनात नाही भाव पण देवा मला पाव. हा मुलगा आहे सौरभ, वय वर्ष 22. सर्व चांगलं असलं की कोणालाच आठवण करत नाही, मात्र थोडं बरं का वाईट झालं ना तर बरोबर देव दिसतो त्याला. तर ही स्टोरी आहे आजची चार मित्रांची.
कार बा विजय, कुठे गेले ते पोरं? लावून दिले फोन. कसाही पार्टीचा बजेट बसला बसला आपला आज.
हा दुसरा नमुना आहे विजय. चेहऱ्यावर नका जाऊ, जेवढा भोळा दिसतो ना तेवढा भारी.
हो ना रे, सकाळपासून कुठे गेले मला माहित नाही. फोन नाही आला मला. थांब एक मिनिट, फोन लावतो त्यांना.
काय रे बा तुमचं?
भाऊ, आज पक्का आकडा ना खपून पडणार असं.
हॅलो,
कुठे आहेस रे?
इकडे बाहेर आवड.
बाहेर काय?
अरे गडा घालतो ना इकडे आकडा लायले.
अरे कुठे त्याच्या नांदी लागू राहिला रे?
अरे हा म्हणे चालू म्हणे.
बरं बरं, ये मग इकडे, आम्ही थांबेलो.
बरं बरं, थांब 5 मिनिटं आलो.
हो ये. येतात बहुत.
त्या गड्यान किती लावलं रे?
100.
बरं ठीक आहे, आपले 500 लावतो.
बर. हॅलो, अरे आपले बी ते 100 रुपये लावून टाकजो बरं. ते दोघं आले तिकडे तुझ्याजवळ, त्याच्यावरच लाव. हो.
कार बा विजय, बराच टाइम झाला यायला, अजून आले नाही ते. पाय बरं एक बार फोन लावून.
अरे येत असतील ना, रस्त्यानं असतील ना. लावतो फोन, जाऊ दे तरी.
अबे राहू दे, आले ना ते. हे काय बे? अबे निघल्या, एवढा टाइम असते का का? कुठे टाकले होते तुम्ही?
हे आहेत रंगाबिल्लाची जोडी, म्हणजे दत्ता आणि निखिल. ते ऐकलं ना तुम्ही, 100चे 60 करणारे, तर हे दोघंच आहेत ते.
अरे हा घरी गेलता ना म्हणून एवढा उशीर झाला.
हो का? बरं ते जाऊ दे आता, आपला पार्टीचा काय विषय ते पा. पार्टी करायची आपल्याला, पाहून घेऊ काय आता काय मिळेल आपल्या पार्टीचा का.
हो बरोबर आहे.
अबे कायची पार्टी पार्टी, याच्यानं ना पैसे गेले.
अरे आपण तुमचं जाऊ तर तुमच्या पैकी माही गेले ना, त्याचं काय करू मी आता?
अरे मी थोडं तुम्हाला पैसे लावा म्हणून भाऊ, मला स्वप्न काय बनणार, तुम्ही का लावसानच का?
बरं जाऊ द्या तिकडे, ते झालं तर झालं. आता आपल्याला पार्टी करायची आहे संध्याकाळी, तर पार्टीसाठी आपल्याला 100-100 रुपये पाहिजे, तर ते जमा करा.
पुढचे 100-100 द्या, याच्या पैसे तुम्हाला पैसे गेले.
चाले पैसे मी मरतो, टेन्शन नको घेऊ. द्या रे तुमचे बाकी 100
ठीक आहे, आपले 100.
हे आपले 100.
चला हे माले 100.
बरं मग 100.
बाकी मग पाहून घेऊ आपण खायचा. चला.
अरे बस ना 2 मिनिटं, चहा घेऊन जाऊ. आलो तोटलो दादा, चार चहा घे जाऊ, पैसे मी भरतो, काय टेन्शन नाही.
चहा कोण पाच? ठीक आहे.
दादा आता पेट्रोल टाका लागेल, मग पेट्रोल नाही गाडीत.
मला का पेट्रोल मीच टाकू? तू पाच बस पेट्रोल दादा कुठून टाकतो कुठून नाही.
बरं जाऊ दे, जा तुम्ही पुढे, मी टाकून येतो मग मागून.
आबा तसं म्हण काही. चला.
चला मग, चला लावा मिळाला.
1 किलो चिकन द्या भाऊ.
अरे इतके रात्री कुठं चालला रे? हा?
अरे काही नाही आबा, ते चिकनची पार्टी आहे, वावरात चाललो पार्टी करायला.
अरे मग इतक्या रात्री काय का रे? आज अमावस्या आहे, हे आहे ते पाहत ना का? आपल्या गावात काय झालं तुला माहित नाही का?
काही नाही ना आबा, आता का तो जमाना राहिला, त्या जमाना होता, आता तो जमाना नाही राहिला
अरे बा नाही डबल पस्तासाल तुम्ही, भारी पडेल तुम्हाला.
ना आबा. काही नाही होत आमच्या. चल
बस चला ना, आम्ही तुमची वाट पाहू राहिलो.
घ्या बरं भांडे लवकर, आणा भांडे लवकर, आम्ही पुढे चाललो.
चला मग. बरं बरं, चालू करून टाकू. केलं चालू?
का रे बा, अंधार किती रे बा तिकडे? काही लाईट गीटची व्यवस्था आहे का नाही काही?
अबे अंधारामध्ये राहू द्या कुठे पार्टी करायला इकडे.
अबे का मॅट झाले तुम्ही काय? अंधार अंधार काही होतो, अंधारात पार्टी होईल होती. रिकामे कामं करू नका.
नाही आपण खरंच लय अंधार आहे, पण तरी जाऊ द्या, पाहून घेऊ.
चाल ना बे.
पाहू काही ना काही व्यवस्था लवकर.
चला बा मग पाहू काय तर. अभि तुम्ही कोणतरी फरवलं इथून.
अबे कोणा तिकडे मी सांगू राहिलो तुला बाबल्या, चाल घरी, तू ऐकून नाही म्हटलं.
अबे ते भांडे गायले फेकू राहिला, मॅट झाला का तू? कोण आहे तर तिथे कुत्र फात्र गेलं असेल तर तू उचल ते भांडे. तुम्हाला जागे सांगा लागतील का? चला मुगड्या नका का ठीक आहे खाऊ राहिला तुम्हाला कोणी?
अबे एखादा तन्वे कुत्रा इकडं डुक्कर असेल त्याला भेला तू फक्त ते झाडं हल्ले ना बे फक्त
चला अरे बापरे ते.
म्हणून राहिलो तुला भूताला ऐकून जरा म्हटलं.
मी आणा टेन्शन.
निखिल, तुझे भांडे धुई. दत्ता तू विटा पाय आपल्याला चुलीले. बबले तू हे धुवून घे.
हा ठीक आहे.
हा मी इंधन पाहतो चुलीले. जा जा मग हे भांडे धुवून घे. खाली टाकले का धुवून घे ना. जा इकडे होता. जा.
अरे निखिल, त्यातला एक गंज दे मला, हे चिकन धुयाले.
घे ठीक आहे, मी येतो भांडे धुवून.
तू घे भांडे धुवून, मी चिकन धुतो दिलो.
काही माणसं आहे जाऊ, पण हे जागा काही बरोबर वाटून नाही राहिली मला. काही ना काही घोर आहेच या जागेवर.
ए दा, अबे ते जागा मला बरोबर नाही वाटू राहिली, मला लागू राहिली भेव, चाल घरी.
काय लेका, काही नसतं नाही इथलं भिरला तू.
मी तुला मला भेवस लागू राहिला ना बा, मी तुला मंगाई सांगितलेलं का तरी का रस्त्याने का मला भेवस लागू राहिला, चाल रे बा घरी. मी ना थांबत होती त्याला सांग तू, त्या पोट्टेला सांग रे बा तू घर जा.
अरे काही नाही ना लेका, आजकालच्या काळात आहे का काही? अरे यार, आपण चौघ जणांसाठी जेवले की चालले घरी मग.
पण यार.
अरे पण काही नाही, चाल तू.
दत्ता, इथंच करू आपण. ही जागा जरा पद्धतशीर वाटवली, लेवल करा, अटीच पार्टी करू.
अबे इथं कशाला करतात, थंडीचा टाइम आहे, तर झाडाखाली करू आपण.
मांडाडी चोल.
चला ते.
झाडाखाली काय अटी केलं काय, झाडाखाली केलं काय?
अरे अडी थंडी आहे तिकडे, गरम चालते जरा झाडाखाली, चला तिकडे.
चला बा. कर निघले तुझं काय म्हणणं आहे, कुठे करा?
अरे बा, माझं म्हणणं घरीच चला डायरेक्ट.
तर काय लावलं मी तुला, चाल झाडाखाली.
चाल बा, तुम्हाला वाटत असेल तर माझं म्हणणं घरीच आहे.
चल चुपचाप, बडबड बंद करते. हाव रे दत्ता, गरम लागू राहिला अटी.
अरे मी तुला पहिले म्हटलं होतं बाबा, झाडाखाली गरम चालते ना.
चालते ना, मांडा.
अबे ते वर काय बावराला भांडे काढला बाहेर येतले वर का पाहिजे काय बा.
मॅट झालं रे बाबा, हा भूत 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 करू राहिला निरा, सांगायला समजून जरा काळे आहे.
काढायचं काढायचं पटापट. अरे बा,
अरे का आता
अबे हातात देतो मला.
घ्या रे बा, लावा काळी लावा.
पेट्टी घेणार मच्छी असे होते का नाही पार्टी आपली आज?
राजन बा, पार्टी वार्टी चाल ना घरी.
अरे पेटली.
वा रे वा, पेट्टी की नाही तूर रे बा तुमच्या आजच्या दिवस.
पेटली ना रे बा.
बाई पेट्टी दे, अजून पाहिजे रस्ता आहे झालं. हा? लय दिवसाबाद मिळाला आपलाच पार्टीचा. आता तुम्ही तर लेगो एवढे चिकडा, तुमचे पैसे तुमच्या घरचे लई दिसू येत ना. काय करता, कुठे गमाता, काही समजतही नाही. हा लागलेले का त्या वरलीच्या आकड्याच्या नांदी का परवा निघले. तू याच्या नांदी लागला नाही का? तुला तर समजायला पाहिजे.
मी काय लागू बा त्याच्या नांदी, ते समजायली गोष्ट म्हणून मी लावलं.
मग आई बा स्वप्नातला स्वप्नात येते का बे ते?
काय ढुपूट केलं रे बा झालं?
मी तर टाकतो भावा त्यात.
अरे ठेवणार तो घास त्याच्यावर, ढुपूट उराल ठेव ना मॅट.
आता खायले बघा करू लागतं का नाही का पार्टी मग बाबा इकडे करू लागलं.
चटुई नाही राहिलं हे. अरे फुकता मार याच्यात.
माराल ना तुम्ही फुगा आता.
कोप नाही भिवर आला सारा जमानाचा.
मार ना फुगा तुम्ही.
शिवाय नको देऊ रेडी.
काय झालंस का भूत?
चटलं रे बाबा. बरं मी काय आणतो, काय पोया हे आणले की नाही तुम्ही?
अरे आणले ना, त्या काय तर खिशात आहेत आपले.
मग खिशात आता ठेवणार त्या का खिशात ठेवायच्यात का त्या? काढणार बाहेर.
सरका तर बोल बाबा.
तर काय ते काढ बाहेर काढ द्या.
ये बा पोया तू आहे.
हा तेच तर म्हणलं खाली ठेवत जाय.
अरे त्या पोळ्या आणला ना बाबा.
नाही काही नाही आणलं बा.
वा तो पुरा फुकट आहे बाबा, पोळ्या आला सोबत.
अरे पोया तर आला लागत होते.
जाऊ द्या रे, बोलणार दिले काही नाही अरे.
अल्ला काय कशा आणते बे तू बी पोट्टे बे.
तो भिवराला पहिलेच काय बोलणं माझ्या, जाऊ द्या.
करणार बा कुठं कुठं पार्टी काय येईन चालला घरी बा.
जाऊ द्या निखिल, टेन्शन न घेऊ.
ओ माऊ पार्टी पण ते वरून डबल गडी
जाऊ द्या निखिल, टेन्शन न घेऊ.
अरे बा मला भेव लागू राहिला.
ते पहा आपलं चूल पेटवा पहिले, ते काही बराबर पेटून नाही राहिले.
मारणार भाई, फुक मराठी जवळ बसवला फुकणे मारू राहिला.
काय झालं कोण बरोबर?
काय झालं रे सौर्य, कोण बिंदूर आला त्याला डबल आता?
जेवढा लवकर होईल तेवढा लवकर निघा आटो.
अबे काय
काय झालं रे?
काय झालं रे बा?
झालं रे बा?
अबे विचारू नका, एका मिनिटात चला आटून तुम्ही फक्त.
अरे काय झालं? काय झालं ते येतच नाही. काय झालं रे?
तुम्हाला पायाचा आहे ना, थांबा फक्त एकच मिनिट थांबा. तुम्हाला दाखवतो मी काय काऊन तुम्हाला मी पाया लावतो. इकडे या फक्त 2 मिनिट. ह्या बसा दाखवतो मी, बसा ना तुम्ही अटी.
झालं काय?
बोललो का कोणीच काही काय सांगू राहिलो पहिले. बस रेटी उभी.
हा कोण आहे रे बा?
हा तोच आहे तो 6 महिने अगोदर फाशी घेऊन मेला होता तो.
अरे बापा रे, काय रे बाई?
बापा रे काय ते?
बघा, स्टोरीमध्ये तुम्हाला कितपत समजलं हे तर मला माहिती नाही, पण या स्टोरीमधून एक मेसेज मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर त्यांचं तुम्ही एकदा नक्की ऐकावं, कारण की तुमच्यापेक्षा त्यांनी जास्त दिवस बघितलेले असतात. तर मित्रांनो, आजचा जो अनुभव होता तो अर्जुन बावणे यांनी आपल्याला सांगितला होता. त्यांची स्टोरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली आहे. तर मित्रांनो, तुमच्याही स्टोरीवर तुम्हाला अगर व्हिडिओ बनवायचा असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये तुमची स्टोरी टाका, आम्ही त्या स्टोरीवर नक्की व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, भेटू अशा एक थरारक अनुभवासोबत पुन्हा एकदा.